या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कौटुंबिक वादातून उल्हासनगरमध्ये गोळीबार करण्यात आल्याची घटना समोर येते. गोळीबार हल्ला करून हा आरोपी फरार झाला. उल्हासनगर येथे बुधवारी रात्री 10:30च्या दरम्यान साईनाथ कॉलनीत दोन तरुणांवर हा हल्ला करण्यात आला. या घटनेत योगेश मिश्रा उर्फ बाबदयाल यावर गोळ्या घालण्यात आल्या, तर धीरज नावाच्या एका युवकावर तीव्र शस्त्रानं हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर संपूर्ण कॅम्पसमध्ये खळबळ पसरली होती आणि तणावाचं वातावरण पसरलं होतं. आरोपी आहे जखमींशी वाद घालून त्यानंतर ही घटना घडली असं म्हटलं जातं. यामध्ये दोन जण जखमी झालेले आहेत आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. यातील जे आरोपी आहेत त्यांचा शोध घेण्याचं काम आता पोलीस करीत आहेत. यामध्ये अधिकारी कर्मचारी यांनी सुद्धा या तपासाची चक्र फिरवायला आता सुरुवात केलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे. जालन्यामध्ये मराठा आंदोलकांच्या गाडीवर हल्ला केल्याचा दावा केला जातोय. 3 वाहनांवर काल रात्री दगडफेक केली गेली आहे असं म्हटलं जातंय. गाडीच्या काचा फुटून एक जण यामध्ये जखमी सुद्धा झालेला आहे. मोर्चातल्या वाहन चालकांचा आतापर्यंत वाद झाल्याची माहिती मिळते आणि 3 वाहनांवर काल हा हल्ला झाला. एका अज्ञात व्यक्तीनं या गाडीवर हल्ला केला. मराठा सेवक त्याच्या छातीवर तिथे दगड लागला आणि त्यानंतर संदीप शिंदोळे म्हणून जो युवक आहे त्याच्या छातीवर दगड लागला आणि त्यामध्ये तो जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. बोदवड तालुक्यातील जामठी येथील चिंकाबाई सखाराम महाजन आणि उच्च माध्यमिक विद्यालयात गणेश चतुर्थी निमित्त वाजत गाजत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. श्री गणेश चतुर्थी सणाचं महत्त्व लक्षात घेऊन शाळेमध्ये श्री गणेशाचं ढोल ताशे वाजत गाजत गणेशाची मूर्ती शाळेत आणण्यात आली आणि प्रतिष्ठापना करण्यात आली. शाळेच्या प्रांगणातील गणेश मूर्तींचे हिंदू संस्कृतीप्रमाणे प्राचार्य कोळीसर आणि शिक्षक विद्यार्थी यांच्या हस्ते इथे पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आरतीने भाद्रपद तिथी शुभ मुहूर्तावर श्री गणेश मूर्तीची स्थापना केली आणि इथे ढोल ताशांच्या गजरात तसंच अगदी सांगीतिक कार्यक्रमामध्ये इथे जोरदार गणरायाचं आगमन झालं. यावेळेस मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती जे आहे हे आदराचं आणि प्रथम स्थान आपण त्याला देत. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
साताऱ्यात महिलेला कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र हिसकावण्यात आल्याचा प्रकार घडलाय. साताऱ्यात प्रतापसिंग नगर रस्त्याला अरसोली पार्क आहे. इथं महिलेला कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र लुटण्याची घटना घडली. दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून ही लूट केलेली आहे. मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेल्या महिलेला हे टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि लूटमार करण्यात आलेली आहे. मेडिकल कॉलेज समोर ही घटना घडल्यानं महिलांमध्ये आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर यांचा आता पोलीस तपास करीत आहेत. देवळाली कॅम्प परिसरामध्ये शिंगवे बहुला या गावामध्ये पॅराशूट घरावर कोसळल्याची घटना घडलेली आहे. पॅराशूटचा पायलट यामध्ये जखमी झालेला आहे. नाशिकच्या देवळाली आर्टिलरी सेंटरचा जवान इथं सराव करत होता आणि त्याचा नियमित सराव होता आणि त्यावेळी एक पॅराशूट एका घरावर कोसळलं. अपघातामध्ये पायलट जखमी झाला आणि पायलट हा लष्कराच्या रुग्णालयात उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आलंय. ज्या घरावर पॅराशूट कोसळलं त्या घराचंही नुकसान झालं. या अपघाताची घटना घडताच लष्करी अधिकारी जवान हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या जवानाला रुग्णालयात दाखल केलं. तसंच घराचंही नुकसान झालं त्याची पाहणी केली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.